पेण तालुक्यामध्ये दहीहंडी उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आलेला आहे. बोल बजरंग बली की जय, ढाकू माकुम ढाकू माकुम, गोविंदा रे गोपाळा, यशोद्याच्या तान्हा बाळा, अशी कशी बारी घुमवली, तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा, असा गजर करत दहीहंडी उत्सव पेण तालुक्यामध्ये नाचत गातत उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पेण तालुक्यातील ग्रामीण भागात दहीहंडी उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला असून पेण तालुक्यातील बोरी येथे गोविंदा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. चंद्रकांत म्हात्रे यांनी मानाची दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात आला होता. तर गावातील प्रत्येक घरात पाणी घेऊन गोविंदा पूर्ण गावात फिरून हनुमान मंदिर येथे येऊन मानाची दहीहंडी फोडून हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. शिंगणवट, बेनेघाट, शिर्की, गडब, वडखळ, रामवाडी येथे बजरंग स्टार मित्रमंडळ व इतर मंडळांमार्फत दहीहंडी बांधण्यात आल्या होत्या. तर पेण शहरात ललित पाटील मित्रमंडळ, डी के कांबळे यांच्या वक्रतुंड मित्रमंडळ, संदीप ठाकूर यांच्यामार्फत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी, अष्टविनायक मित्रमंडळ, शिवछत्रपती मित्रमंडळ, वाशीनाका येथील राहुल पाटील पेण विधानसभा संघटक यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष बांधण्यात येणारी दहीहंडी, वडखळ येथील युगंधर मित्रमंडळ व इतर अनेक मंडळांच्या दहीहंड्या पेणकरांच्या आकर्षक ठरल्या आहे.